मित्रांनो, चला तर आज आपण talathi भरती 2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं नाशिक जिल्ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाचं 12 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi पदभरती 2023 निवड करण्याकरिता प्रतीक्षा यादीतून शिफारस केलेल्या उमेदवाराची कागदपत्र छाननी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर राज्यस्तरीय नोडल अधिकारी तथा अप्पर जमावबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली TCS या कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने talathi भरती 17/8/2023 ते 14/9/2024 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील स्थापना talathi पदभरती 2023 परीक्षेतील विद्यार्थ्यांची जिल्हानिहाय गुणवत्ता यादी नॉर्मलायझेशन स्कोअर जो आहे तर त्याच्यानुसार प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्याच्यामधून जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नियुक्त झालेले उमेदवार जे आहेत प्रतीक्षा यादीमधले तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आणि ठिकाण असणार आहे नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे हजर राहायचं आहे. तर जे प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता त्याच्यासोबत उमेदवारांना काय काय सोबत घेऊन जायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तर ते पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला हे संपूर्ण डिटेल जे डॉक्युमेंट काय काय लागणार आहे ते डॉक्युमेंट जे आहेत ते सोबत ठेवायचे आहेत. मूळ का डॉक्युमेंट तसे तुम्हाला सांगितलेले सर्व इन्स्ट्रक्शन फॉलो करून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक इथं जे ॲड्रेस दिलेला आहे तिथं हजर राहायचं आहे. तर हे आहे नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं जे भूमी अभिलेख विभागाचे talathi पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचं. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करायचं आहे. त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले उमेदवार जे आहेत तर उमेदवाराचं नाव, परीक्षा क्रमांक, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख, मूळ प्रवर्ग, आरक्षण आणि एकूण गुण जे आहे तर त्याच्यानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर सर्व उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायचे व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करायचं आहे. याचा फॉर्म पाहण्यासाठी पण आपल्या टेलिग्राम चॅनलवर हे PDF तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.